काही फोन घेऊन आलता का? नाही त्या पोरीच्या काही फोन घेऊन आलता का म्हणलं काही? का काही पोरा फोन घेईन राजू गिजूला आलता का म्हणलं? नाही, तिच्या बाबाचा तर काही आला नाही मला फोन. पण आता त्या पोरीनं राजूला फोन केला असेल ते मला काय माहित?
आलता माय बाई, आलता ना त्याले फोन. ह त्याले म्हणे तुम्हाला शोभलं का, तुम्हाला असं वाटून राहिलं आणि तुम्ही माझं असं करता आणि तुम्ही मला तसं करता आणि मला असं आणि मला तसं, काय वटर करे माय बाई. त्यानं लय झापलं मग एकूण गेला लागे तर तर तिथूनच फोन काटला लागे तिकून, बसला इकून हलाव हलाव करत.
बाई तुम्हाला सांगतो, हे पोरगी मी पहिल्यांदाच ओळखली होती ना, जशी पाहुणे इथं आली तशीच माया माथा ढनकला. म्या म्हणलं पोरगी वरचढ आहे आणि पा निघाली की नाही वरचढ. अरे ते इतके दिवस तिनं खाचे दात अलग आणि दाखवाचे दात अलग ठेवले. हा मी लय खेप म्हणो राजूच्या आत्याला, मी लय खेप म्हणो म्हणलं आणलं बाय पोरगी जे दिसून राहिली ते नाही म्हणलं, ही इतकी गरीब नाही म्हणलं हे पोरगी. ते मलाच म्हणे तुम्ही उगाच लोकांना नावताना असं करता. मी म्हणलं घे आता आता बघ नाही. अरे पाहिल्या पाहिल्या माणूस ओळखतो ना मी. पोरीची जात कशी नम्र शांत शालीन असली पाहिजे. हे आल्यास मी नोकरी करणार आणि मी धमक करणार मी धमक करणार, त्या वक्ती सवय की कामाची गोट नाही म्हणून. पण त्या कसं आता रमेशला लयच वाटे काय भेटलं आणि काय नाही. आणि ते राजूले एक तर ते शिटूबाईच्या घरच्या जोर दिल्याच्या झालं नाही, मध्यस्थिती असल्याच्यानं आपण काही बोलता नाही आलं आपल्याला. असं वाटलं बघ तर तुम्हाला तर वाटलं आता बस शांताराम भाऊ मध्यस्थी यांचे बस आता काय. पण शांताराम भाऊलेच का माहित पूजा अंगातले गुण. हा अरे आज बापू राजे होते ते कसं माहित असणार आहे? आई बाबा तिचे गरीब आहेत, सगळं आहे, बहिणी गरीब आहेत, मस्त घरी आहेत. त्याच्यावर आता होत आता कोणाच्या अंगातलं कोण काय समजणार आहे? आता वैभवातलं आता पाहायला आहे त्याच्या आत्याचे स्पोर म्हणजे काय. पण आता ते काय आता जाऊ दे, आता कोणाला काही दोष देऊन फायदा आहे का?
तरी बी काय माहित नसते, जवळ बोले काय माहित नसणार का त्याच्या सा- बाबाला नसणार? हा शिटूच्या सासऱ्याला काय माहित नसणार? त्याच्या बहीणच्या डेराचीच तर पोरगी होती. लोक लोक लपून ठेवतात, तेले वाटते हं, एकदा हात पिवे झाले की मग पाहत बसू हं? असं आहे लोकायचं.
तो काय म्हणणं आहे, तो काय म्हणणं आहे त्या फसवलं आपल्याला.
आता मी का तसं थोडी म्हणून राहिली, ते काय आपल्याला होणार आहे आणि त्याला काय फायदा? पण त्यातली गोड सांगून राहिली मी तुम्हाला.
मग अशा पानसट कुठे सांगूच नको ना. झाला का तो धंदा?
आपल्याला तर माझे शब्द बोल देत नाहीत. हम्म अक्षर नाही बोल देत. त्या सुनीच्या देखत असंच फटफट आताच त्या नाही ते हाव पावली अशी, तिला असं वाटलं शी मग सासरा सासूला इतकं बोलते काय, या बुढी घरात पद ठेवा लागते, काय मान ठेवा लागते, मग ती मामांना ठेवे आणि घ्या मग आता शेकून, मग ते मला दाबत राहतात.
आता त्या पोरीला बोलून काही फायदा आहे का? हा? काही बी. अरे ते ते सुनबाईचंच काम काम बरोबर होतं ते ते इतकी शिकेल पोरगी करूनच नाही भाऊ, इतकी शिकेल पोरगी करूच नाही, ते हवेतच असते. ते काय सासू सासरे अन घर अन हे ते पट्टे तरी काय, ते कसं जे छलछल होता. मी म्हणू आधी तू ऐकलं नाही. जाऊ दे आता, म्हटलं बाप्पू जाऊ दे आता, जे झालं ते झालं आणि जे काय होईल ते पाहूनच घेऊ. बरं आपलं ते शिबदली का तुम्ही मग आज गेलते का नाही आज मग? नाही चाललो ना, हा चाललो आता. ते अं, दयारामले नाही सांगलं मग आज, त्याला म्हणलं काय येऊ नको म्हणलं तू. अरे काले बंद केलं बा त्याले, भेटच नाही गळी, गळी भेटल्यावर बंद करावं करा जो. ते तिकडलं अळान घेतलं असतं साफ करून, तो साफ नाही करावं लागत काय? ते मोरीचे एकूण किती ते गोटे अन हे आलं सारं ते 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 साफ केलं असतं, तर ते गोटे टाकून घ्यायला लागतात. परतला सबन गाय वाहून चालला. हा मागच्या पावसाळ्यात कसं झालं पाहिलं नाही काय? मग आता ते कामच करावं लागेल ना आपल्याला, का पावसाळा आल्याची वाट पाहता? बंद काय गेला राजू हो तुम्ही हो इचरी ना एक तर. मग काय तो काय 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 लय आफ्रिकेतला आहे. संध्याकाळी सांगतो मी त्याला, सकाळी येते तो कामाला, त्यात काय. चल मी चाललो मग. हो हे बा ते शिप पुरी झाल्याशिवाय इकडे लाव का, आणि चांगली मस्त मीडियमवरच लावा म्हणजे मोआगी पाणी भेटतं चांगलं, असं मूर्तानी पाणी भेटलं पाहिजे. ते अं, तो दयारामही म्हणे तो त्या तेजराव बोले मागतो म्हणे पंप, म्हणलं राहू दे. हा ते काय ते तेजरावची काय कामाची गोट आहे, पाणी एक पाणी देईन आणि दहा पाणी मागीन आपल्याला, ते काही नाही पुरत होते आपल्या याच्यावर बरोबर. ओय पंटा का अंग धुवायले
निघाला का मुहूर्त अंग धुवायचं? नाही आता म्हणलं काय दिवसात धुतच ना का, धुवा पाणी टाका का चुलीवर पाणी टाकावं लागते काय? हिटर बटन दाबलं आपलं अं, केलं तेवढं बटन नाही दाबलं जाते त्याच्यानं. हो मामा तुम्ही वावरात चालले का?
हो बाई. <laughs> या जावई बा. अरे अय म्हटलं शिटूबाई आली पाहुणे यायच संग. <laughs> ये बाई. का बाई बाबू?
<laughs> राजू होता तर ती राजून घेतलेले, तो कोणासंग बोलून राहिला आणून राहिला. <laughs> ये हो बाई ये.
या जवई बा. काय थंडी पडून राहिली हो? हो ना बापा, भलकची थंडी आहे. मग काय तर आमच्या इकडे लयच आहे, तर तुमच्या इकडे एवढं बागायत कमी असलं ना तरी थंडी कमी आहे. काची बा दिवसभर थंडी वाजते. अ, ते थैली ना बाईचे अंदर.
शिटू मला दिसलीस, म्या म्हणलंच नाही शिटू. <laughs> का बाई बाबू? अहो आत्या राजू जवळ आहे, राजू होता तर ते दुकानाच्या पुढे त्यानं घेतलं. अं, तेच तर म्हणलं माय. <laughs> ये. काय झालं?
काय यार मंजू कशी राहतो तू? ते काय साडी कशी घालतो तर ती वेणी ते काय यार लय अडाणी आहे यार तू.
<laughs> अहो म्हणजे आता मग आता घरात मी काय काय अं, काय कोणते का घालू मग? घरात काम करायला लागतात, दिवसभर तर काम पुरतात. आणि मग आता साडी होते खराब, त्यात काय आहे? आता घरी घालायची साडी अशीच तर होणार ना.
यार घरी घालायची साडी म्हणजे काय आता काय काय? तुझ्यापेक्षा तर आई चांगली राहते. एवढं तर तू पलसारखी अडाण्यासारखी नुसतं एजड दिसतं असं की बापरे पंधरा वीस वर्ष झाली काय तुझ्या लग्नाले.
आता खूप झाला, एवढंही काही नाही हं.
काही नाही काही नाही म्हणतं काय ते. अरे मला नाही आवडत बोरिंग. काहीतरी जरा चांगलं राहायचं, कसं ते कसं काय बसतो त्या बाई गोष्टी करत.
मग मी एकटी काय करणार आहे घरात? मग कामं झाले की त्या येतात सगळ्या बायका सोबत बोलायला, मग मी बसते त्यांच्यासोबत बोलत. मग मी काय करू कामं झाले की?
अरे मग काही पुस्तक वाचायचं, काही करायचं, काय ते बाय अरजल्या गरजल्या बाईत बसतो आणि तशी राहतो. काही फॅशन सेन्स आहे की नाही आहे तुला? बोरिंग बनून फिरतो तू दिवसभर अशी. ते ते जगातली साडी, त्या बांगड्या आणि ती वेणी आणि ते काय ते पागल सारखं तुलाच पटून राहिलं, मला अजिबात नाही आवडून राहिले.
मग आता मग आता का मी दु- नवीन नवीन साड्या घालू का घरात? मॉडेल होऊन फिरू का? आणि घरातले भांडे, स्वयंपाक, धुणं हे काम कोण करणार आहे? ही साडी पातळ आहे अं, म्हणून घालते मी. त्या कडक साड्या घालून घरात काम करता येते का?
मग अं, मग दुसऱ्या साड्या आण ना, ठीक साड्या आण, पण दुसऱ्या आण. ड्रेस घाल, ड्रेस घालायला कोण नाही मग का? नीट नेटकं राहायचं ना व्यवस्थित. ते ते बुचडं बांधून ठेवतो, ते वेणी घालतो. एवढे छान केस आहेत. बाहेर चाल म्हटलं, नाही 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 माझं काम राहिलं. पिक्चरला चल, ए बोरिंग. ती हॉटेलला जेवायला जाऊ, ए त्याच्या घरीच चांगलं बनते. अरे किती यार किती बोरिंग. हा काहीच तुला आवडत नाही, हॉटेल आवडत नाही, पिक्चरला जायला आवडत नाही, बाहेर म्हटलं ते आवडत नाही. आता माझे मित्र फिरायला आले होते, तुला म्हटलं चल, त्यांनी किती आग्रह केला चल चला, तू नाही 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 आपण नाही जाऊ सोबत. मग ते का भूत आहेत काय खातो ते? आपण नाही जाऊ. त्यांच्याही बायका होत्या ना सोबत, त्यांच्याही फॅमिली सोबत होत्या ना.
अहो ते काम असतात ना हो घरात. आणि कुठं जायचं म्हटलं की आता लगेच तयारी करा, कपडे चेंज करा, आणि ते ते कंटाळवाणं होते मला, म्हणून नाही म्हटलं.
असं. आणि मग अं, आता फिरायला चल म्हटलं त्या मित्रांसोबत तर का नाही म्हटलं? गेलो असतो ना चार पाच दिवस, एन्जॉय झाला असता ना.
हं, ते अं, मला असं वाटलं की.
काय वाटलं तुला? काय वाटलं? अरे तू यार ना जा, नको खात राहा, जा बस भांडे गिंडे घास काही असतील तर, नसतील तर अजून वरचे काढ भांडे घासायले, बस भांडे घास, धुणं धुई, ते त्याच्यातच तुला मला मोठेपणा येऊन राहिला.
अ, अरे मी काय म्हणते ऐकत का रे? एवढं काय चिडा लागते?
हो जा, करतोय काम असतील तर.
काही आहे गड्या माणूस. आता घरात का मी नटून थटून राहणार आहे का? मॉडेल मी कुठची? भांडे घासायला लागतात, कपडे धुवा लागतात, संडास बाथरूम घासायला लागते, दारात झाडा लागते, घरातलं झाडा लागते. दिवस कामाची गिनती केली तर दिवस कमी पडतो. आणि या माणसाचं म्हणणं आहे तू नटून थटून मेकअप करून यायचा जा. अरे पुदालू पडते काम करू मेकअप काय तोंडाला आरशात नाही पाहिल्यात दिवसभर. केस बांधून नाही ठेवू तर काय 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 दिवसभर कधी काय झिपऱ्यासारखी हिंडू देवा. काम करून करून थकते. नेनले मोठं आलं मेकअप करत नाही, फॅशन राहत नाही. जाऊ दे तिकडे, गेले गाल फुगून. काय माणूस आहे काय समजूनच घेत नाही. मित्रासोबत फिरायला चल म्हणत ते आठ आठ दहा दिवसासाठी त्या टूर होता. आठ दहा दिवसासाठी कुठं न भाजीपाला लावून ठेवला वावरात. आठ दहा दिवस आम्ही तिकडे जाऊन बसायचं. मग कोण बघायचं ते बाबांनी. काही विचारच नाही या माणसाजवळ तर. आणि तू आली नाही, तू आली नाही. आणि तेवढे स्टँडर्ड लोक. मला थोडंसं अकडे वाटलं खरं त्यांच्यात. असं वाटलं बाप्पा त्या बायका किती स्टँडर्ड आहेत, मॉडर्न आहेत. पाहिलं ना मी फोनवरती ते एका कार्यक्रमात बघितलं ना किती मॉडर्न आहेत त्या बायका. मला नाही राहतात एवढं मॉडर्न, मला लाज वाटते. मग असं वाटते जाऊ दे बाई अडाणी याव का त्यांच्यात जायची, म्हणून मी नाही म्हटलं. आता राहते मी साधी, मला नाही राहता येत नटून थटून, मला मेकअप नाही करता येत, मला मेकअप करताही येत नाही आणि मेकअप आवडतही नाही. मग मी काय करू? मी अशीच आहे साधी, मी पहिल्यापासून अशीच राहते. लग्नाच्या आधीच तर मी कधी नटून थटून मेकअप करून राहणार नाही. अशीच वेणी घालायची, दोनच ड्रेस, साधं भादच होतं, तशीच सवय पडली. हो ना राजू म्हटलं त्याले, म्हणे जाऊ दे म्हणे. म्हटलं काय रे म्हटलं असं काय करतं म्हटलं, तिच्या कुठे लागतं असं म्हटलं. मी म्हटलं काय आता घे म्हटलं जरसं सहन करून असं म्हटलं मी. आता त्याला खरं सांगतो, आता हा टाईम आहे म्हणलेला का ते लेकरावर काय संस्कार होती, ते लेकराची काळजी तिने घेतली नाही तर म्हटलं आता अशा ह्याच्यात जर लेकराची काळजी नाही घेतली बाबू तर जन्मभराचा भवन बशीन ना. माय मला तोंडची बात घेतलीत वे अभि तेच म्हणणं आहे. राजूला तर रात्री किती वाकड समजावून सांगितलं. मी म्हणलं हे पाय तो बापाचं नाही, तो बाप तर आता जाते पयत सुनीले आणाले म्हणा लागते त्याले, पयतच जाते सुनीले आणाले. लय सु जीव आहे सून पाय ना काय निघाली निढांग्या बोळची, काहीच नाही हो माणूस की निरा लयच आहे अटर बोळ्याची. हा ओ मायने सरकीच होते ना भांडेले शिटू देवाचे आण तुही मायला सारी वागते बरं योगिता संग, योगिताच तेवढ्याला बाई इतकी बोलली व मला तर इतकी बोलली माय काय गं तुले.
तो मायनं नाही इतकं मला बोलली किती बोलली त्या रोजी, आणि ते तो बापानं ऐकलं बाई. मग मला तर वाटे बाई माझ्यानं झालं. मी म्या- रमेशले म्हणलं, म्हणलं रमेश हे पाय माझ्यासाठी म्हणलं हे नको करू, राजूलाही म्हणलं. राजू म्हणे नाही ते तिचं म्हणे जराशी लयच म्हणे तिले घमंड आली. खरंच आली तसं म्हणशील ना, लयच गर्व आहे ना हो तिला, लयच गर्व येईल कायच गर्व करते एवढी तर. इतकी बोलली बाई मले, मले म्हणे आमच्या घरी तुकड्यावर पळता म्हणे, हा आणि मला ज्ञान शिकवता ते काही वाटलं नाही योग्यता आहे शिटू तुले खरं सांगतो, पण तिनं मले लेकरासाठी वचक दिलं. इतका माझ्या जीवाचं हे झालं. मला म्हणे तुम्हाला नाही म्हणे म्हणून मला लेकराला झुरता. सांग शिटू, हा मला मन तसं आहे का तूच सांग. माय राजूचं लेकरू असो तो आलो असो मा जीवाच्या आत आहे ना. हा आणि खरंच योगिताच्या लेकराला झुरीन का? हा असं म्हणत ना मला लोडच आला. जाऊ दे आत्या, सांगितलं मला आईनं, मला नाही वाटलं वहिनी अशी आहे अशी बोलत असेल म्हणून. हा वहिनीने इतकं बोलायला पाहिजे का? तिचा अधिकार आला. तू काय खातन काय राहतन काय का राजूची कमाई खात का तू? हा मला लय राहिला आईनं मला सांगितलं तर, आणि असं करासाठी तिनं म्हणा लागत होतं का? हा हे तर अजिबात पटलं नाही. मी आता सांगितलं येईले, म्हटलं पाहिलं माय जवळ बॉल काय सांगितलं, जवळ बॉल असं वाटत असेल की आम्ही मध्यस्थी हा म्हणूनच आम्हाला असं बोलतात. त्याच्या आत्याची पोरगी येते न ते कोण उगाच तेल ना वाटीत माय, तेल काय सांगितलं आता तेच काय करते माय, कोणी का कोणाच्या पोटात बसते, कोण कसं आहे पाहिले वरतून वरतून तर माय आपल्याला साजरी वाटली. हा तर तेच काय ते नाही का उगाच हे केलं. पण तुला सांगशी तू लयच आहे हो माय, येता लय आहे बाई. नाही वाटे असं थोडी आहे, तेले समजलं पाहिजे ना कशी आहे म्हणून. उद्या तेले असं वाटेन की आपल्याच घरी काही आहे का. अं, तुला सांगतो तेलेच काय मला वाटे. मी म्हणू बाई खरं सांगतो आता तुला, मला असं वाटलं आईनच केलं. माय सासून तर डायरेक्टच म्हणलं तो याईच आहे म्हणे, तर येस भांडली अशी म्हणशील नाही तर आईले माय. पण खरं सांगतो माय सासूही म्हणे, पण आईचं काही नाही आहे की नाही. नाही व माय नाही, रत्नीचं नावच बदनाम आहे, पण रत्नीनं काहीच नाही म्हणलं तिला. अहो माय रत्नी ऐकून घे, ती बोले टच टच रत्नीले तर धंदा रत्नीले करा लागे. तुला सांगतो शिटू, त्या दिवशी ते पाहिलंच ना, हा कशी करे तसंच होतं म्हटलं, असं झेललं म्हटलं तिले सात महिना महिनो. हा आताही म्हणे ते साडी नसतो म्हणे, मोठा कार्यक्रम करतो, सगळ्याले बोलावतो. हा ना पाय ना असं ढंगरे केले, असे भांडगोडे धंदे. रत्नीचं काही नाही व माय, ते तर कोणी रत्नीलेच म्हणे, तो बाप तर नेहमी तिलेच बोल, तू तशी आहेस कोणत्या सुनीच्या नांदी लागतं. पण तिचं काही नाही हो माय बाई. तर सासूला वाटलं अशी आणि हिचा स्वभाव पाहून हे पण लागली ना तशी, म्हणून बदनामी झाली हिच्या नावाची. पण आता नाही. हे पाय ते कोणासंग कशी वाग, तुला संगही ते वाईट वागीन एकदाची, पण सुने संग पोरा संग रत्नी चांगलीच वागते. थोडी स्वार्थी आहे ते, पण तिला सून नाही भेटली चांगली.
हो ना, पण आता सांग बिचारे आत्या, मला असं वाटते की अं, राजूचं तोंड कसं झालं? हा, जसं काही दोन दिवसात झटक राजू. हा हो, मग काय तर वा. अहो त्याला जाऊ दे, पण काही म्हण बाई, मले भाकर नाही लागून राहिली. असा हारी गोता माया माले त्या लेकरा, असं वाटे माय काही काही येते बाहेर आणि काही आम्ही त्याला वागवतो आणि काय करून काय नाही, आणि पाय काय करून ठेवलं पोरीनं. हा तुम्ही माय साजरी कार्यक्रम करत होती माय साडी नेसव्याचा, गावातल्या लोकांना जीव घालतो म्हणे, पंगत म्हणे, गावात म्हणे फरायचं देतात म्हणे, मी फरायचं नाही देत म्हणे, सगळेले जीव घालतो म्हणे. पाय तिची हौस काय सुनेनं पुरवली. अ शिटू बाई, बाबू लढून राहिला ना. आ हो आई, हो आली. शिटू आ आली ना, आली ना, येतो ना. नाही ते तर भरत ती, मी म्हणतो जवळ बा जा म्हणून राहिले तर थांबायला लाव ना. हा जेवण करून जा ना म्हणा. आता इतकं सकून सकून जातात का? आता रात्री मला असं वाटलं अं, थांबतात थांबतात नाही, आता नाही थांबतील ते, रात्रीच तर नव्हते थांबत, पुन्हा चालते जाऊन चाललंय जाऊन चाललंय. अगदी घरूनच यायला उशीर झाला ना, ती माझ्या गोष्टच नाही काढली. आता नाही थांबणार ते, जाऊ दे, जाते तर जेवले ना काल भाजी पोळी. सांगू माय, म्या रात्री भाजी पोळीच केली बाई. आता पाहिलं का कुठं लोक बोलत बसलो आणि उशीर झाला, मग म्या भाजी पोळी केली माय. मग अजून पाहुणे म्हणते ना माय, मी गेलो मला जर नाही केला करतो ना माय बाई काही तर कोणाच्या त्या पेक्षा तर तुझ्या बाबाच मला बोलतील, म्हणतील जर माणूस आला आणि तू तसंच पाठवलं. हो वरात नाही कर काही ना काही, चल मी करू लागतो, कर काही नाही होत दुसरं काही तर पुरीन शिरा कर, जवळ का तसं धाडतं काय. अवा त्या त्याचं मनाचं आहे, निघाले ना ते ते सद निघून जाते, राहिले तर दोन दिवस राहतील, जाऊ दे कुठीच्या लोकांच्या नांदी लागतं. नाही हो माय, तुला का आहे, चल बाई मी करे. हो बाई तसंच करतो मग. आता येतीन तर बाहेर जायला त्याच्या संग आल्यावर मग ना म्हणा चाल जातो मी. चाल कसं आहे बाई, तू थांबतो का कसं होतं? नाही आई मी थांबतो, गेले तर ते जातील. बर मग मी स्वयंपाक करतो बाई. हा गेले तर जेवतीन, नाही गेले तर नाश्त्याला खातीन जानपुरी. हा म्हणे नाश्ताच केला म्हणे शिरापुरीचा असं म्हणून मग मी पाहुणचार केला तुम्ही जासान म्हणून. आत्या नाही तर असं करू का मी मी लावू काय पहिले फोन? लाव ना, तो का काम नाही, लाव फोन लाव साजरन मग विचार दिला म्हणा का म्हणा काय कमी पडली म्हणा तुम्हाला आमच्या घरी. हा तोंडानं सांगे ना, मा बहिणीच्या घरी असं आहे, मा बहिणीला असा त्रास आहे, मा बहिणीचं टस्सा आहे, धमक्या बहिणीच्या घरी असं, मोठीच्या घरी तसं, आणि मंदवीच्या घरी असं. हा आणि मग तिला एवढं चांगलं होतं तिला खपलं नाही. विचार ना तिले काय कमी पडलं म्हणा वहिनी तुले. ननद होयस ना तू, विचार साजरं खर्च.